श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रीकृष्ण जयंती 2024मध्ये नक्की कधी आहे? श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास नक्की कधी करावा? 25 की 26 ऑगस्टला आपण जन्माष्टमी साजरी करावी याबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे. तर हीच माहिती आपण थोडक्यात आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णाचा जन्मदिवस आणि या दिवसाला गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू पौराणिक माहितीच्या आधारे श्रीकृष्णाचा जन्म हा रोहिणी नक्षत्रात झाला होता आणि अष्टमी तिथीलाच गोकुळाष्टमी असते. आता यावर्षी 25 तारखेला ही तिथी जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्टला ही तिथी जी आहे तर ती संपणार आहे. त्यामुळे बघ, गोकुळाष्टमी नक्की 25ला साजरी करायची का 26ला साजरी करायची? कारण गोकुळाष्टमीची जी पूजा आहे तर ती मध्यरात्री केली जाते. मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते 12:45पर्यंत पूजेचा शुभमुहूर्त जो आहे तर तो असणार आहे आणि या वेळेमध्येच आपल्याला बाळगोपाळाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. फक्त 45 मिनिटे पूजेचा वेळ जो आहे तर तो असणार आहे. त्यामुळे मग 25 तारखेच्या मध्यरात्री ही पूजा करावी का 26 तारखेच्या मध्यरात्री ही पूजा करावी? तर बघा, वैदिक पंचांगानुसार गोकुळाष्टमीची तिथी जी आहे तर ती रविवारी 25 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 3 वाजून 39 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 2 वाजून 19 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला ही जी पूजा आहे तर ती 26 ऑगस्टलाच करायची आहे, कारण 25 ऑगस्टला ही तिथी जी आहे तर ती 12 नंतर म्हणजे 3 नंतर चालू होत आहे, 3:39ला. त्यामुळे आपल्याला 25च्या मध्यरात्री ही पूजा करता येणार नाही, तर 26 तारखेलाच ही पूजा करायची आहे. 12 ते 12:45 मध्यरात्री या वेळेमध्ये ही पूजा करायची आहे. तसेच श्रीकृष्णांचा जन्म जो होता तर तो रोहिणी नक्षत्रात झाला होता आणि रोहिणी नक्षत्र जे आहे तर ते प्रारंभ होत आहे 26 ऑगस्टला सायंकाळी 3 वाजून 55 मिनिटांनी आणि रोहिणी नक्षत्र समाप्त होणार आहे 27 ऑगस्टला सायंकाळी 3 वाजून 38 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. त्यामुळे रोहिणी नक्षत्रामध्येच आपल्याला ही पूजा करायची आहे, म्हणून गोकुळाष्टमीची जी पूजा आहे तर ती आपल्याला 26 ऑगस्टलाच करायची आहे. उपवास जो आहे तर तो सुद्धा 26 ऑगस्टला करायचा आहे आणि तुम्ही 27 ऑगस्टला हा उपवास जो आहे तर तो सोडू शकता.
पारण वेळ जी उपवासाची असणार आहे म्हणजे उपवास सोडण्याची वेळ, तर पहाटे 5:56 तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे किंवा सूर्योदयानंतर तुम्ही हा जो उपवास आहे तर तो सोडू शकता. तसेच या दिवशी दोन अत्यंत शुभ योग सुद्धा जुळून येत आहेत. जयंती योग आणि सर्वार्थ सिद्धी योग हे दोन योग या दिवशी जुळून येत आहेत. त्यामुळे आपल्याला आवर्जून या दिवशी बाळकृष्णांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम केशवाय नमः किंवा ओम माधवाय नमः तर या मंत्राचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तसेच पुरुष सुक्तमचं सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. आणि आपण जी कृष्णाची पूजा करणार आहोत यासोबत आपल्याला कामधेनू गाईची मूर्ती असेल तुमच्याकडे तर तिची सुद्धा आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे. नैवेद्यामध्ये दही, लोणी तर हे कृष्णाचे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे नैवेद्यामध्ये तुम्ही दही, लोणी, दही भाताचा काला, चिरमुरे, साखर, खडीसाखर, सुकामेवा, फळे तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या ठेवू शकता. परंतु या नैवेद्यावरती आवर्जून आपल्याला तुळशीपत्र जे आहे तर ते ठेवायचं आहे. उत्तर भारतामध्ये 56 भोगाचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा दाखवला जातो. तुम्हाला जे जे शक्य असेल तर ते तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता.